पटकन लक्षात राहतील अशा किचन टिप्सच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. एक. भात मोकळा सुटसुटीत होण्यासाठी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून कोरडा करून घ्यावा व नंतर शिजण्यासाठी टाकावा. दोन. भाजीची ग्रेव्ही चवदार, टेस्टी, खमंग तसेच घट्ट होण्यासाठी भाजीला फोडणी देताना चमचाभर बेसन पीठ तेलात भाजून किंवा परतवून टाकावे. बेसन पिठाची भजी मऊ किंवा टम्म फुलावी यासाठी बेसन पीठ पंधरा वीस मिनिट छान भिजवून घ्यावे व नंतर त्याची भजी काढावी. सहा. भटुरे मऊ होण्यासाठी वातड न होता जास्त वेळ मऊ राहावे यासाठी मैदा मळताना त्यात बारीक रवा तसेच द दही व चमचाभर साखर टाकावी. सर्व मिश्रण मळून अर्धा तास भिजू द्यावे व नंतर त्याचे भटुरे बनवावे. सहा. सुका खोबऱ्याची खीर बनविण्यासाठी खोबऱ्याचे काप करून वाटीभर पाण्यात थोड्या वेळासाठी भिजू द्यावे. नंतर भिजलेले सुके खोबरे मिक्सरमध्ये दुधासोबत बारीक वाटून घ्यावे, त्याची खीर बनवावी. सात. हिरव्या भाज्या शिजताना सुरुवातीला मीठ न टाकता भाज्या शिजल्यावर टाकावे, त्याने भाज्याचा हिरवा रंग तसाच टिकून राहतो. आठ. लापशी पटकन शिजण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिट गव्हाची जाडसर भरड म्हणजेच कच्ची लापशी पाण्यात भिजत घालावी. भिजलेली लापशी पटकन शिजली जाते. नऊ. मलाई कोफ्ता बनवताना भोपळा, गाजर, बीट किसून घ्यावे. तयार किस हाताने पिळून भाज्यांचा रस काढून घ्यावा. असे केल्याने पीठ जास्त पातळ होत नाही, शिवाय कोफ्ते देखील छान गोल आकारात बनवता येतात. हा रस ग्रेव्हीमध्ये टाकावा, ग्रेव्हीला खूप छान चव येते. दहा. चपाती भाजताना तेल किंवा तूप लगेचच लावू नये. चपाती पूर्ण भाजून घ्यावी व नंतर ला लावावे, त्याने चपाती कच्ची राहत नाही. अकरा. कोणत्याही चांदीच्या वस्तू चकचकीत करण्यासाठी या वस्तू कोलगेटने घासाव्या. खीर अथवा शिरा हे करताना सुरुवातीलाच आवश्यक तितके तूप टाकावे. खीर किंवा शिरा शिजल्यावर तूप कमी झाले असता वरतून जर तूप टाकले की हे पदार्थ खाताना टाळूला चिकटले जातात. तेरा. साबुदाणा वडा कुरकुरीत होण्यासाठी साबुदाणा सुटसुटीत भिजलेला असावा. शिवाय साबुदाण्याचे प्रमाण बटाट्याच्या प्रमाणापेक्षा जास्त असावे. बटाटा जास्त टाकला असता वडे मऊ व तेलकट बनले जातात. चौदा. खूप मोठे आकाराचे बटाटे पटकन उकडण्यासाठी बटाटा मधोमध कापून मग उकडायला टाकावा. पंधरा. मेथीची भाजी कडू होऊ नये यासाठी भाजी तेलात परतवताना लाकडी चमच्याचा वापर करावा. सोळा. दुधाची साय जाडसर यावी यासाठी दूध मंद गॅसवर खरपूस उकळून घ्यावे. दूध उकळून झाल्यावर दुधाच्या भांड्यावर लागलीच झाकण ठेवू नये, त्यातील वाफ निघू द्यावी. त्यासाठी पातेल्यावर चाळण ठेवावी. दूध थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवावे. असं केल्याने दुधाची साय किंवा मलाई खूप जाडसर येते. सोळा. कोणत्याही भाजीची ग्रेव्ही घट्टसर व्हावी यासाठी भाजीला फोडणी देताना त्यात चमचाभर बेसन पीठ खरपूस भाजून टाकावे. शिवाय त्यात तुम्ही शेंगदाण्याचा कूट देखील टाकू शकतात.
अठरा. ढोकळा लाल होऊ नये यासाठी सुरुवातीलाच हळद तेलात मिक्स करून घ्यावी, मग त्यात बाकीचे साहित्य टाकावे. एकोणावीस. पुरण पटकन तसेच मऊ लुसलुशीत तसेच पुरणाचा रंग देखील छान यावा, पुरण छान शिजावे यासाठी चणा डाळ शिजवताना त्यात गरम पाणी, चमचाभर तेल, चिमूटभर मीठ व चिमूटभर हळद टाकावी. पुरण शिजल्यावर शिल्लक राहिलेले पाणी फेकून न देता त्याची आमटी बनवावी. ही आमटी खूपच चवदार बनते. बावीस. ताक अथवा दह्याची कढी फाटू नये यासाठी कढीला फोडणी दिल्यावर मंद गॅसवर एक उकळी येऊ देईपर्यंत कढी चमच्याने ढवळत राहावी. उकळी आली की लगेचच गॅस बंद करावा. तेवीस. कोणत्याही थालीपीठाची चव वाढविण्यासाठी थालीपीठ भाजणी करताना ओवा, जिरे, धने खरपूस भाजून घ्यावे. शिवाय बाजरी, ज्वारी, तांदूळ व गहू खरपूस भाजून यांचे समप्रमाण घेऊन त्यात चणा डाळ तसेच मठाची डाळ थोड्या प्रमाणात भाजून टाकावी. हे सर्व धान्य थंड झाल्यावर गिरणीतून बारीक दळून आणावे. आशा करते आजच्या या टिप्स नक्कीच तुम्हाला तुमच्या किचनमध्ये उपयोगी ठरणाऱ्या असतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.